मागील काही महिने सुरू झालेल्या कुस्तीपटू आणि कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष भाजप खासदार Brijbhushan Singh यांच्या यांच्यातील वादाने आता एक नवं वळण घेतलेलं आहे. कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी बृजभूषण यांचे निकटवर्तीय Sanjay Singh हे आता नियुक्त झाल्यानंतर नव्या वादाने पुन्हा एकदा जन्म घेतलाय. त्या निकालानंतर ऑलिम्पिक पदक विजेत्या साक्षी मलिकने कुस्तीलाच रामराम ठोकलेला आहे. पाहूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
कुस्तीपटू आणि खासदार Brijbhushan Singh यांच्यातला वाद शिगेला. Sanjay Singh कुस्ती महासंघाचे नवे अध्यक्ष. ऑलिम्पिक पदक विजेती साक्षीचा कुस्तीला अलविदा. कुस्तीपटू आणि कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष Brijbhushan Singh यांच्यातला संघर्ष भारतासह अवघ्या क्रीडा जगतानं पाहिलाय. दोन्ही बाजूंकडून एकमेकांवर गंभीर आरोप करण्यात आले होते. महिला कुस्तीपटूंचं लैंगिक शोषण, श्वास घेण्याच्या पद्धती सांगण्याच्या बहाण्यानं महिला कुस्तीपटूंच्या छाती आणि पोटाला स्पर्श करणे, महिला कुस्तीपटूंचे टी शर्ट ओढणे, स्वतःकडे बळजबरीनं खेचणे, कुस्तीपटूंना लाच देण्याचाही प्रयत्न करणे असे अनेक आरोप करण्यात आले होते. वाद इतका शिगेला पोहोचला की या कुस्तीपटूंनी मोठ्या कष्टानं अटीतटीची झुंज देऊन ऑलिम्पिकमध्ये कमावलेली पदकं परत करत निषेध नोंदवला. त्यानंतर सुद्धा संघर्षाचा, आरोप प्रत्यारोपाचा हा डाव अनिर्णितच राहिला. त्यात आंदोलक कुस्तीपटूंच्या जखमांवर मीठ चोळणारी आणखी एक घटना घडली आहे. कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी Sanjay Singh यांची निवड झाली आहे. संशयाच्या फेऱ्यात अडकलेला Brijbhushan Singh यांचे ते निकटवर्तीय, त्यामुळे कुस्तीपटू निराश झाले आहेत. कॉमनवेल्थ स्पर्धेत सुवर्ण पदकावर नाव कोरणाऱ्या अनिता शोरण यांना Sanjay Singh यांनी आसमान दाखवत हा विजय मिळवलाय. हा पराभव जिव्हारी लागल्यामुळे कुस्तीपटूंच्या भावना अनावर झाल्यात. त्या भावनांच्या भरात साक्षी मलिकनं कुस्तीच्या आखाड्यातून निवृत्ती जाहीर केली आहे. आखाडे गाजवताना तिनं तिच्या पायात असलेले बूट टेबलावर ठेवत प्रतिकात्मक निषेध व्यक्त केलाय. त्यामुळे अनेकांच्या काळजात धस्स झालं.
लड़ाई लड़ी, पूरे दिल से लड़ी, लेकिन अगर प्रेसिडेंट बृजभूषण जैसे आदमी जैसा ही रहता है, उसका जो उसका बिल्कुल सहयोगी है, उसका बिजनेस पार्टनर है, वो अगर इस फेडरेशन में रहेगा तो मैं अपनी कुश्ती को त्यागती हूँ और मैं आज के बाद कभी भी आपको वहाँ नहीं दिखूंगी। तो बस सभी देशवासियों को धन्यवाद जिन्होंने आज तक इतना मेरा सपोर्ट किया और मुझे इस मुकाम तक पहुंचाया। धन्यवाद.
साक्षीसह या आंदोलनात सहभागी झालेल्या कुस्तीपटू Vinesh Phogat, Bajrang Punia यांना सुद्धा भावना अनावर झाल्याचं दिसलं.
बीस लड़कियां स्टार्टिंग में आई थी, उनमें उन्होंने छह छोड़ी, उनके भी पीछे एक एक करके सबको तोड़ने लग रहे हैं। तो इससे बुरा दो रूप क्या होगा देश के लिए। ये लड़ाई चलो हम लड़े, हम नहीं जीत पाए, लेकिन ये लड़ाई किसी ना किसी को, जो आने वाली पीढ़ी उनमें उनको भी किसी ना किसी को लड़नी पड़ेगी।
कुस्तीपटू आणि Brijbhushan Singh यांच्यातला सामना अद्यापही अनिर्णित आहे. तरी सुद्धा अहोरात्र मेहनत करून ऑलिम्पिकची पदकं जिंकत देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या साक्षी आणि तिचे सहकारी हे कुस्तीच्या आखाड्यात दंड थोपटत असलेल्या पुढच्या पिढीचं प्रेरणास्थान आहेत. त्यांनीच अन्यायाच्या भावनेनं कुस्तीला कायमचा रामराम ठोकणं हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे आता तरी संबंधित प्रशासनानं निष्पक्ष चौकशी करून नेमकं सत्य समोर आणणं आवश्यक झालंय. तरच उमेदीच्या काळात पुढची पिढी ऑलिम्पिकसह इतर स्पर्धांच्या आखाड्यात तिरंगा मोठ्या जल्लोषानं रोवतील. शशांक पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.